अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतीही सेवा बघणार नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी स्वामी सेवेत कशी आले, स्वामींनी मला कोणते अनुभव दिले, फक्त हीच माहिती आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, स्वामी सेवेत कोणताही स्वामी भक्त तुम्ही बघा तो असाच येत नाही, म्हणजे स्वामींची काहीतरी एक योजना असते आणि त्या योजनेतून स्वामी ती योजना आखत असतात की मला या व्यक्तीला माझा भक्त बनवायचा आहे, मला या व्यक्तीला माझ्या मला या व्यक्तीला माझ्या सेवेत आणायचं आहे. हे स्वामी ठरवतात. आपण मी नेहमी तुम्हाला सांगते बघा की आपण सेवा करणारे कोणीच नाही, शेवटी जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामीच आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. खरंच स्वामी ठरवतात की कोणाला त्यांच्या सेवेमध्ये आणायचं, कोणी त्यांची सेवा करावी, हे सगळं काही ठरवणारे स्वामी आहेत. आणि आपण खरंच खूप नशीबवान आहोत की आपण स्वामी सेवेत आहोत. खरंच सांगते, आपण खूप मोठं काहीतरी पुण्य केलं असेल की आपण आज स्वामी सेवेमध्ये आहोत. स्वामींनी आपल्याला त्यांना सेवा करण्याचा अधिकार दिलेला आहे. बघा, तर स्वामी सेवेत मी कशी आले. स्वामी सेवेत येऊन मला फार काही काळ झालेला नाही. मला स्वामी सेवेत येऊन जास्तीत जास्त साडेतीन ते चार वर्ष झाले असतील. त्याआधी बघा, त्याआधी मला देवावर विश्वास होता, म्हणजे देव आहे या गोष्टीवर मला पूर्ण विश्वास होता. मी देवाला मानत होते आणि मी देवाकडे असं नेहमी प्रार्थना करायचे की मला एखाद्या विशिष्ट अशी देवाची सेवा करायची आहे, जेणेकरून त्याचं फळ त्वरित भेटेल त्या सेवेचं. किंवा असं एक बघा वाटतं आपल्याला की कोणत्या देवाची मी सेवा करू. जेव्हा आपल्याला कोणतंही संकट दुःख येतं तेव्हा आपण म्हणतो की मी कोणती कोणती सेवा करू, कोणत्या देवाची मी सेवा करू, जेणेकरून माझा जो काही प्रॉब्लेम आहे, जे काही संकट आहे ते लवकरात लवकर दूर जाईल. या आणि मी सुद्धा देवाकडे अशीच नेहमी प्रार्थना करायची की मला एखाद्या विशिष्ट अशी देवाची सेवा करायची आहे की जेणेकरून मला त्याचा त्वरित अनुभव येईल, मला त्वरित फळ मिळेल आणि माझे जे प्रॉब्लेम्स आहे, संकट आहेत ती माझ्यापासून दूर जातील. आणि खरंच सांगते, स्वामी या ज्या काही योजना आहेत त्या आधीपासून आखत असतात. मी आता मुंबईत राहते, त्याआधी मी नाशिकला होते. नाशिकवरून मला मुंबईला शिफ्ट व्हायचं होतं आणि ते सु तेव्हा लॉकडाऊन होतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कोरोना काळ होता, लॉकडाऊन पडलेलं होतं, जिल्हा बंदी होती आणि अशा परिस्थितीमध्ये नाशिकहून मुंबईला शिफ्ट व्हायचं होतं. तर झालं असं की मी जेव्हा नाशिकला होते तेव्हा आमच्या समोर राहणाऱ्या आजी ज्या आहेत त्यांनी मला स्वामींचा एक दिवस फोटो आणून दिला. त्याआधी मला स्वामीबद्दल काहीही माहीत नव्हतं. स्वामी आहे, स्वामी समर्थ मला माहीत होते, पण त्यांच्या सेवेबद्दल, त्यांच्या लीला, त्यांचे जे काही महत्त्व आहे, त्या आजीने मला स्वामींचा फोटो दिला आणि त्या आजी मला म्हटल्या की हा घे तुला स्वामींचा फोटो. तर मी तो फोटो घेतला आणि ठेवून दिला. त्यानंतर आठ ते पंधरा दिवसामध्येच मला नाशिकवरनं मुंबईला शिफ्ट व्हायचं होतं. तर पण जिल्हा बंदी होती, म्हणजे येऊ देतील की नाही ते पण माहीत नव्हतं मुंबई साईडला. आणि अशा वेळेस मी जो फोटो मला त्या आजीने दिला होता स्वामींचा, त्या फोटोला म्हणजे स्वामींना मी प्रार्थना केली की हे स्वामी समर्था, आम्हाला नाशिकवरून मुंबईला आम्हाला व्यवस्थितरित्या शिफ्ट करा, आम्हाला कोणतेही अडथळे त्यामध्ये येऊ देऊ नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला तिथे गेल्यावर सुद्धा व्यवस्थित सेटल करा. मी अशी प्रार्थना स्वामींना केली. मी तुम्हा आणि मी म स्वामींना म्हटले की मी तुमचा हा फोटो माझ्यासोबत तिकडे घेऊन जाते, असं मी तुम स्वामींना म्हटलं. आणि खरंच त्याआधी स्वामींच्या कोणत्याही लीलाबद्दल, कोणत्याही अनुभवाबद्दल मला माहीत नव्हतं. फक्त स्वामी समर्थ आहेत एवढंच माहीत होतं, पण त्यांच्या ज्या काही लीला आहेत, त्यांचे जे काही अनुभव आहेत आणि खरंच स्वामी मला त्यांच्या सेवेमध्ये आणतील, त्यांचे एवढे छान छान अनुभव मला देतील याची कोणतीही कल्पना मला तेव्हा नव्हती. स्वामींचा फोटोकडे बघून मी असं म्हटलं आणि पुन्हा तो फोटो मी ठेवून दिला. त्यानंतर आम्ही न-, नाशिकवरून मुंबईला यायला निघलो आणि रस्त्यामध्ये जिल्हाबंदी चालूच होती, त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यामध्ये विचारलं कसारा साईडला की गाडीमध्ये काय आहे काय नाही, विचारपूस केली. तर आम्ही सांगितलं की घरातलं सामान आहे, शिफ्ट होतो आहे. त्यांनी काही न बोलता त्यांनी आम्हाला जाऊ दिलं, म्हणजे आम्ही व्यवस्थितरित्या मुंबईला आलो. हा माझा सगळ्यात पहिला अनुभव होता स्वामींचा. म्हणजे बघा, कोरोना काळामध्ये खूप कडक नियम होते, अजिबात कोणालाही परवानगीशिवाय या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यामध्ये जाऊ दिलं जात नव्हतं. अशा काळात आम्हाला नाशिकवरून मुंबईला सेटल व्हायचं होतं, शिफ्ट व्हायचं होतं. अशा वेळेस मी स्वामींना प्रार्थना केली की की स्वामी आम्हाला व्यवस्थितरित्या मुंबईला घेऊन जा, आम्हाला तिथे सेटल करा, मी तुमचा हा फोटो सोबत घेऊन जाते, असं मी स्वामींना म्हटलं. आणि खरंच सांगते, आम्हाला कोणतेही अडथळे प्रवासात आले नाही. आम्ही व्यवस्थितरित्या मुंबईला आलो, तिथे शिफ्ट झालो. आणि शेवटी घर रेंटचं होतं. आमचं नाशिकला एक घर आहे, परंतु मिस्टरांची बदली तिकडे होणार नाही म्हणून आम्ही मुंबईत राहण्याचाच निर्णय घेतला. तर इथे आम्ही शिफ्ट झालो आणि सुरुवातीला आम्ही रेंटवर राहत होतो. असाच एखादा महिना गेला असेल. स्वामींचा फोटो मी लावून दिला होता भिंतीवर.
त्यानंतर हळूहळू बघा, आता स्वामींची योजना बघा कशी असते, आपल्याला भक्ताला आपल्या स्वामी सेवेत आणायचं आहे. हळूहळू माझ्या मनात विचार आला की आपण स्वामींचे अकरा गुरुवार करू. म्हणजे मला स्वामींच्या अकरा गुरुवारविषयी माहिती पडलं आणि मी अकरा गुरुवार करण्याचं ठरवलं. अकरा गुरुवार चालू असतानाच माझ्या डोक्यामध्ये विचार आला की आपण इथे रेंटवर किती दिवस राहणार आहोत, शेवटी आपल्यालासुद्धा इथे स्वतःचं आपल्या हक्काचं घर मिळायला पाहिजे. कारण की रेंटवर राहणं हे इतकंही सोपं नाही आहे. जर आपल्याला कोणी म्हटलं की मला घर माझं खाली करून दे, तर आपल्याला त्याच क्षणी ते घर खाली करून द्यावं लागतं. आणि शेवटी आपण एवढा पसारा, एवढा संसार घेऊन परत दुसरीकडे जाणं, घर शोधणं, या सगळ्या गोष्टी खरंच खूप अवघड असतात. आता जे रेंटवर राहतात त्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत, त्यांना या सगळ्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. तर अशाच वेळेस माझ्या डोक्यामध्ये हा विचार आला की आपण आपलंसुद्धा इथे घर व्हायला हवं, हक्काचं स्वतःचं. आणि त्यासाठी मी घर होण्यासाठी सेवा सुरू केली. स्वामींचे अकरा गुरुवारही सुरू होते आणि घर घेण्यासाठी सुद्धा सेवा सुरू केली. ज्या जो पहिला दिवस होता ना माझा, ज्या दिवशी मी सेवा सुरू केली घर होण्यासाठी दुसरं नवीन, तर त्या दिवशी मी पोळ्या करत होते. माझ्या डोक्यामध्ये तेच विचार होते की मला आम्हाला घर घ्यायचं आहे स्वामी, आणि खरंच मी आजपासून सेवा सुरू केलेली आहे. मला आहे ना काय म मला माहीत नाही काय होतं, पण मला सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून स्वामींवर प्रचंड विश्वास होता की नाही, ही शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे आणि मला सगळं काही फक्त आणि फक्त स्वामींकडनंच मिळणार आहे. स्वामी माझ्या इच्छा पूर्ण करतील, स्वामी पदोपदी माझ्यासोबत राहतील, हा एक विश्वास ना मला पहिल्या दिवसापासून होता. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की स्वामींवर पहिल्या दिवसापासून विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हापासून तुम्ही स्वामी सेवेत येतात ना तेव्हापासून, त्या पहिल्या दिवसापासून तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, असं मी तुम्हाला नेहमी सांगते. बघा, त्यामागचं कारण हेच आहे की मला पण माहीत नाही का होता, पण मला मनातून खूप विश्वास होता स्वामींवर की नाही, स्वामी माझी इच्छा, माझ्या सोबत स्वामी नेहमी राहतील. तर त्या पहिल्याच दिवशी मी जेव्हा पोळ्या करत होते, पोळ्या करता करता माझ्या मनामध्ये तोच विचार होता सेवेचा की आता आपण सेवा सुरू केलेली आहे घर होण्यासाठी, तर आणि खरंच स्वामींच्या कृपेने आपल्याला भेटेल. पण हे जे काही विचार माझ्या मनामध्ये सुरू होते ना, त्यानंतर बघा माझ्या पोळ्या करून झाल्या आणि त्यानंतर बघा मी स्वामींना नैवेद्य भरत होते ताटामध्ये. स्वामींना नैवेद्य दाखवून आम्ही सुद्धा जेवायला बसणार होतो. तर जी नैवेद्याची पोळी मी बनवली होती त्या पोळीवर मला काय वाटलं त्या दिवशी माहीत नाही, पण मी अच असंच निरखून पाहिलं तर त्या पोळीवर मला स्वामींची प्रतिमा उमटलेली दिसली. म्हणजे एक खांदा त्यांचा वर, एक खांदा खाली, म्हणजे ही जी काही पूर्ण प्रतिमा आहे ना, ही पूर्ण प्रतिमा त्या पोळीवर जशाच तशी उमटलेली मला दिसली. आणि खरंच मी जेव्हा माझ्या घरातल्यांना पण दाखवलं, माझ्या मिस्टरांना वगैरे, तेव्हा त्यांनासुद्धा दिसून आली ती प्रतिमा. आणि खरंच ते स्वामींची प्रतिमा होती. आणि स्वामींनी तुम्हाला संकेत दिला होता की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचते आहे. म्हणजे बघा, सेवा सुरू क ज्या दिवशी सेवा सुरू केली त्या दिवसापासून मला स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. आणि खरंच जिथे दृढ विश्वास असतो, भक्ती असते, श्रद्धा असते, तिथे स्वामी आपल्याला साथ देतात. स्वामीसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण करतात. स्वामीसुद्धा आपल्याला संकेत देत असतात. बघा, स्वामींवर विश्वास हवा, पण स्वामींनी काहीतरी चमत्कार करावा असं अजिबात वाटू द्यायचं नाही, कारण की विश्वास कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही, लक्षात घ्या. पण आपला विश्वास पाहून चमत्कार होत असतात. आपला जो दृढ विश्वास आहे ना, तो पाहून चमत्कार होत असतात, लक्षात घ्या. म्हणून चमत्काराची अपेक्षा कधी न करता फक्त आणि फक्त निशंक विश्वास ठेवा. तुमची भक्ती, तुमची सेवा, तुमची श्रद्धा किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला यावरनं समजेल. तो पहिला अनुभव मला होत आलेला होता. आणि त्यानंतर मी समजून गेले की माझी सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे. माझी सेवा सुरूच होती आणि मी सेवा सुरू केल्यापासून आठ ते नऊ महिन्यानंतर आमचं मुंबईमध्ये घर झालेलं आहे. तर त्यानंतर सेवा सुरूच होती आणि अकरा गुरुवारही स्वामींचे सुरूच होते. त्या दरम्यानच अनेक ठिकाणी जाऊन आम्ही फ्लॅट वगैरे बघितले. काही पसंत येत होते, काही पसंत येत नव्हते, काही जागेचे प्रॉब्लेम्स होते. सगळे म्हणजे पाहून आम्ही करत होतो. काही ठिकाणी रेट जास्त होते. आम्हाला नाशिकचं घर घेऊनसुद्धा फार काही वेळ झालेला नव्हता, त्यामुळे ते सुद्धा लोन होतं आणि इकडेसुद्धा परत लोन करून घर घ्यावं लागणार होतं. या सगळ्या गोष्टी होत्या आणि सगळ्या गोष्टी पाहून आम्हाला घर घ्यायचं होतं. तर कुठे पैशांचा प्रॉब्लेम होता, कुठे घर आवडत नव्हतं. म्हणजे बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी घर जाऊन बघितलं पण आवडलं नाही. मग स्वामींना अकरा गुरुवार सुरू असताना, माझी सेवा सुरू असताना मी स्वामींना अशीच प्रार्थना करायचे की स्वामी, शेवटी सगळं काही तुमच्या भरोश्यावर आहे. शेवटी तुम्हालाच माहीत आहे की आम्हाला कधी कुठे कसं घर मिळणार आहे आणि जे काही होणार ते फक्त आणि फक्त तुमच्या इच्छेनुसार होणार. आणि तुम्ही मला काहीतरी संकेत द्या की तुझं घर इथे इथे होणार आहे किंवा काही ना काही मला संकेत तर तुम्ही मिळवू द्या. कारण की बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन आलो होतो, बरेच घरसुद्धा पाहिले होते, बरेच फ्लॅट्स पाहिले होते, परंतु काही ना काही कारणामुळे ते घेणं शक्य होत नव्हतं. मग अशा वेळेस मी स्वामींना प्रार्थना केली, मला काहीतरी संकेत द्या की तुझं घर इथे होणार आहे, काही ना काही तुम्ही मला संकेत द्या की कधी होणार आहे, कसं होणार आहे, कुठे होणार आहे. मी स्वामींना अशी प्रार्थना करत होते. त्यानंतर बघा, त्याच्यानंतर तीन ते चार महिन्यानंतर आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहत होतो रेंटने, त्याच बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट विकाऊ आहे असं मला समजलं, असं आम्हाला समजलं. तर मी आम तर आम्ही त्या फ्लॅटविषयी बोलायला गेलो, म्हणजे ज्या फ्लॅट फ्लॅटचे जे काही मालक आहेत वगैरे त्यांच्याशी बोलायचं होतं की कितीला तुम्ही विकणार आहात, ह्या म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही बोलणार होतो. आणि असं आम्ही ठरवलं की आपण हा फ्लॅट बघूया की आपल्या बजेटमध्ये बसतोय की नाही किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत की नाही. तर असा आमचा विषय झालाच माझ्या मिस्टरांचा आणि माझा. आणि त्यानंतर मी देवपूजा करायला, अगदी सकाळचीच गोष्ट होती, देवपूजा करायला मी देवघरात गेले आणि देवघरात जाऊन बघते तर काय, तर त्या स्वामींच्या फोटोवर ना अष्टगंधाचा ओम उमटलेला होता. हा दुसरा अनुभव मला स्वामींनी तेव्हा दिला. म्हणजे एवढा अंगाला तेव्हा इतका काटा आला ना ते पाहून, आणि मला समजून गेलं की मी स्वामींनी मला हा संकेत दिलेला आहे की तुझं घर इथेच होणार आहे, तुला हाच फ्लॅट मिळणार आहे. आणि खरंच सांगते, फ्लॅट आम्हाला मिळाला, तोच फ्लॅट आम्ही घेतला, तिथे आम्ही आता राहत आहोत आणि अतिशय सुंदर असा फ्लॅट आहे. मी तुम्हाला सांगते की अजून वास्तुशांती करणं झालेलं नाही आहे. स्वामींच्या कृपेने असं अजिबात घरात कटकट होत नाही किंवा भांडणे होत नाहीत. ज्या काही आपण सेवा करतो ना, बघा त्याचं फळ आपल्याला स्वामी देत असतात. बघा आपले काही प्रॉब्लेम्स असतात ज्यामुळे आपण वास्तुशांती वगैरे ह्या काही गोष्टी करू शकत नाही, परंतु जर आपण स्वामींची सेवा कंटिन्यू सुरू ठेवली ना, खरंच त्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की आपल्या घरातल्या, आपल्या जीवनातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या मुळासकट बाहेर जात असतात, लक्षात घ्या. आणि त्यानंतर फक्त आणि फक्त आपलं आयुष्य हे खूप आनंदाचं, सुखमयच असतं. एक सकारात्मक गोष्टीच तिथून पुढे आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. जरी छोटी मोठी संकटे तर येतातच हो, छोटी मोठी दुःख संकटे तर येतच राहतात आणि ती यायलाच पाहिजे, त्या त्याशिवाय आपल्याला सुखाची किंमत कळत नाही. आणि खरंच सांगते, जिथे आम्हाला स्वामींनी घर दिलेलं आहे, इथे मुंबईमध्ये जो फ्लॅट दिलेला आहे, खरंच अतिशय सुंदर आहे आणि कोणालाही आवडेल असा आहे. आणि अजिबात कोणताही त्रास इथे जाणवत नाही, कोणतीही नकारात्मक गोष्ट आहे अशी जाणवत नाही, सगळं काही व्यवस्थित आहे. शेवटी शेवटी तो फ्लॅट स्वामींनी दिलेला आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय कधीच चुकीचा ठरू शकत नाही. ते आपल्या भक्तासाठी जे काय करणार ते फक्त आणि फक्त चांगलंच करणार. आणि मी तुम्हाला सांगते की स्वामींची सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की आपल्याला कधीच पैशांच्या अडचणी घरामध्ये भासत नाही. जर आपले कष्ट प्रामाणिक असतील, आपले कर्म चांगले असतील, आपण प्रामाणिक असू ना आपल्या सेवेशी, आपली स्वामींवर अपार श्रद्धा आहे, विश्वास आहे, स्वामी आपल्याला काहीच कमी पडू देत नाही. कोणापुढेही हात पसरू देण्याची गरज स्वामी पडू देत नाही, लक्षात घ्या. फक्त आपलं फक्त आपला स्वामींवर विश्वास पाहिजे. तर मला हे अनुभव स्वामींचे आलेले होते. इथून पुढचे जे काही अनुभव आहे बघा, आता इथून पुढे मला स्वामींनी काय अनुभव दिले, मी तुमच्यासमोर कशी आले, यूट्यूबचं चॅनल मी कसं सुरू केलं, एक त्यासाठी मला स्वामींनी कोणते संकेत दिले, स्वामींनी मला यूट्यूबच्या प्रवासात कशी साथ दिली, हे सगळे काही अनुभव मी तुम्हाला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि अजून जर बोलायला गेले तर अजून मोठा होऊन जाईल, कदाचित तुम्ही बघणारसुद्धा नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. फक्त आणि फक्त स्वामींना आता मी फक्त एवढंच मागते की स्वामी तुम्ही जे काही दिलेलं आहे ना ते खूप दिलेलं आहे, आता काही नको. आता फक्त आणि फक्त तुम्ही असेच आमच्यासोबत राहा कायम आणि माझ्याकडनं अशीच सेवा घडू द्या, माझ्याकडनं कोणालाही चांगलंच मार्गदर्शन मिळू द्या, कोणाचंही भलं होऊ द्या, अशीच मी स्वामींना प्रार्थना करते. आता मी स्वामींना काही मागत नाही, कारण की आधीच त्यांनी भरपूर काय दिलेलं आहे आणि इथून पुढे पण ते देतच राहणार आहे. आपण काय मागायचं काम करतो, स्वामी स्वामींना आपण काही नाही मागितलं तरी स्वामी आपल्याला त्या गोष्टी देतातच हो. पण आपली पण कसं आहे आपलं, आपण मागायचं सोडत नाही आणि स्वामी द्यायचं सोडत नाही. <laughs> तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. झालेली सेवा मी स्वयंमानशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.